आणि आता बघूयात पुढची बातमी. मुंबईत शिवसेनेनं इंडो पाक बँडची प्रेस कॉन्फरन्स उधळून लावली. एकंदरीतच निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना मूळ अजेंड्यावरती परतू लागल्याचं आता स्पष्ट होत आहे.
इंडो पाक बँडची प्रेस कॉन्फरन्स उधळली. पाक कलाकारांच्या पत्रकार परिषदेत शिवसैनिकांनी घातला गोंधळ. शिवसेना पुन्हा परतली मूळ अजेंड्यावर. पाक कलाकारांसमोरच घोषणाबाजी. निवडणुकांमुळे सेना आपल्या अजेंड्यावर. शिवसेनेनं काय मिळवलं? अशा राड्यानं काय साध्य होणार? हे कलाकार काय दहशतवादी आहेत का?
प्रेमाचा संदेश देणाऱ्या विदेशी कलाकारांचा यथोचित पाहुणचार करणं हीच खरी भारतीय परंपरा आहे. मात्र इंडोपाक बँडची प्रेस कॉन्फरन्स उधळून शिवसेना पुन्हा एकदा जुन्याच अजेंड्यावरती परतल्याचं स्पष्ट झालंय. पण शिवसेनेच्या दंगेखोरीमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती तमाम भारतीयांची मान शर्मेनं झुकली आहे.
बघा, ही इंडोपाक बँडच्या प्रेस कॉन्फरन्स मधली शिवसैनिकांची राडेबाजी. तुम्हीच पहा कसे कलाकारांच्या अंगावर धावून जातायत हे शिवसैनिक. बरं, राड्याचं कारण काय तर म्हणे पाकिस्तानी कलाकारांना विरोध. पण कशासाठी? तर म्हणे पाकिस्तान दहशतवादी राष्ट्र आहे म्हणून.
ऐका राडेबाज शिवसेनेचे नेते संजय राऊत हल्ल्याचं कसं समर्थन करतात ते.
हो हो, घातला ना, त्यात काय झालं, घातलेला आहे आणि पाठीमागून नाही वार केला, पुढून वार केलेला आहे जाऊन शिवसैनिकांनी. आमच्या हिंदुस्थानच्या मुळावर आलेला आहे. मग त्यांच्या कलाकारांसाठी ते पायघड्या घालता, ते तिकडे आमचा बँड वाजवत आहेत सीमेवर आणि आम्ही त्यांच्या बँड इकडे असा ऐकायचा. ज्या कोणी या पाकिस्तानी बँडवाल्यांना बोलवलंय ना, त्यांच्या बँड आधी वाजवायला पाहिजे, देशद्रोही लोक आहेत.
पण राऊत साहेब, दहशतवाद आणि कलेचा काय संबंध? हे कलाकार थोडेच दहशतवादी आहेत, ते तर बिचारे शांती आणि प्रेमाचा संदेश घेऊन भारतात आले. पण दुर्दैवानं शिवसेनेनं त्यांच्यावरच हल्लाबोल केलाय. पण अशा भ्याड हल्ल्यांनी आपण घाबरणार नसल्याचं या कार्यक्रमाचे संयोजक जतीन देसाई यांनी म्हटलंय.
कुठेतरी आपण एका लोकशाही देशात राहतोय आणि लोकशाही देशात अशा स्वरूपानं प्रेस कॉन्फरन्स घेण्यापासून कोणालाही अडवण्याचा अधिकार दिलेला नाही. शिवसेनेला विचारून कोणी या देशात प्रेस कॉन्फरन्स घेण्याची आवश्यकता नाही. असं असताना समजून सांगत असताना देखील त्या लोकांनी ऐकलं नाही आणि गोंधळ घातला. मला असं वाटतं की अत्यंत निषेधार्ह अशा स्वरूपानं आहे आणि हे सगळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं जे काही चाललं आहे ते अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपानं आहे.
या इंडोपाक बँडच्या माध्यमातून पाकिस्तानी सुफी संगीतकार मेकाल हसन आणि भारताची शर्मिष्ठा चॅटर्जी पहिल्यांदाच एका स्टेजवर परफॉर्म करणार होते. त्या संबंधीची अधिकृत घोषणा करण्यासाठीच ही प्रेस कॉन्फरन्स बोलावण्यात आली होती. पण आडमुठ्या शिवसैनिकांनी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कलाकारालाही धक्के मारायला कमी केलं नाही. स्वतः मेकाल हसननं मात्र यावेळी अतिशय संयत अशी प्रतिक्रिया दिली आहे.
It's unfortunate, हमने प्रिडिक्ट नहीं किया था कि ऐसा बैकलैश होगा या कोई ऐसी फीलिंग्स होंगी। जरूर करेंगे।
आपके आवाज एक संगीत में बोल दीजिए, आप क्या संदेश
आप अमन का क्या संदेश हम प्ले करेंगे जहां भी हमें बुलाएंगे।
भारतातही सुफी संगीताला मोठी परंपरा आहे. मेकाल हसन यांनी त्याला रॉकची जोड देऊन एक भन्नाट फ्युजन तरुणाईत पॉप्युलर केलं. भारतामध्ये सुद्धा त्यांचा मोठा फॅन फॉलोईंग आहे, कारण संगीताला मुळातच सीमारेषा अशा नसतातच. पण केवळ मतांवर डोळा ठेवून राडेबाजी करणाऱ्या शिवसेनेला हे कोण सांगणार? म्हणूनच शिवसेनेच्या या गोंधळाचा फक्त निषेधच नाही तर धिक्कारही करायला हवा. Farhan Khan, TV9, Mumbai.
दरम्यान इको पाक बँडच्या या कार्यक्रमाला सुरक्षा दिली जाईल असं गृहमंत्री RR Patil यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना आणि मनसेत तोडफोडीची स्पर्धा लागल्याचा देखील टोला त्यांनी लगावला. मात्र कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही असा इशारा देखील गृहमंत्री RR Patil यांनी दिलाय.
या प्रेसच्या संदर्भामध्ये पोलिसांना कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नव्हती, तरीसुद्धा ज्यावेळी ही गोष्ट समजली त्यावेळी तातडीने पोलिसांनी जाऊन कलाकारांचं पूर्णपणे संरक्षण करणं, कोणताही अनुचित प्रकार न घडू देणं आणि यामध्ये जे लोक तिथं आले होते त्यातल्या 20 लोकांना ऑन स्पॉट अरेस्ट करणं, ताब्यात घेणं, ह्या सगळ्या कारवाया पोलिसांनी केलेल्या आहेत.